हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल. तर मी बघा जॉईंट फॅमिलीमध्ये आहे. जॉईंट फॅमिलीमध्ये असताना सकाळपासून तर सायंकाळपर्यंत कसे कामं करायचे हे हाऊसवाईफला माहीत आहे. जसं तुम्हाला माहीत आहे तसं मलासुद्धा माहीत आहे. तर बघा, मला थोडा बाहेर जायचं होता, तर घरची फरमाईश होती की तुम्ही माझी अंड्याची भाजी बनवून घ्या. मग घरची कामं गिमं सगळं आटपून मग मला बाहेर जायचं होता. तर बघा, कोणता तरी ST कॅटेगरीचा एक दादाचा मग कमेंट्स आला होता. तो दादा म्हणायचं की ताई, मला काहीतरी करून दाखवायचं आहे, लोकांना काहीतरी प्रूफ करून दाखवायचं आहे, पण माझी तब्येत व्यवस्थित राहत नाही, मी काय करू ताई, प्लीज हेल्प. तर मी त्या दादाला सांगू इच्छितो की दादा, तू आधी पहिले चांगला व्यवस्थित ट्रीटमेंट कर, व्यवस्थित चांगला व्यवस्थित डॉक्टरला दाखव, तू तुझ्या शरीर व्यवस्थित राहील, तुझ्या शरीर तुला स्वतःला काम करण्याकरिता उत्सुक देईल, स्वतःमध्ये काहीतरी बदलाव करायसाठी तुझ्या शरीर व्यवस्थित तुझ्यासोबत राहील तर तू दुसरा काहीतरी करू शकतो. नाहीतर तुझ्या शरीरच व्यवस्थित राहणार नाही तर तू कुठे अभ्यासकडे लक्ष देणार? जिकडे तिकडे तुझं मन स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष राहील आणि अभ्यासकडे राहणार नाही. म्हणून तू पहिले स्वतःची काळजी घे आणि नंतर तू अभ्यासकडे सुरुवात कर. अभ्यास सुरुवात कसं करायचं? आधी पहिले 1 घंटाच घ्यायचं आणि नंतर हळूहळू आपले तास वाढवायचं. पहिले स्वतः अभ्यास करायसाठी आपल्याला कंटाळा येतो आणि नंतर आपल्याला सवय झाली तर त्या गोष्टीला आपल्याला थोडा थोडा त्याची सुरुवात होत असतो. जर तुम्ही माझा थंबनेल बघून आलेला असाल तर पहिला साध्य कोणत्या गोष्टी करायच्या आहे, कोणते साध्य होऊ शकतो? तर बघा, आपल्याला लोकांच्या समोर आपल्याला माझी स्तुती करतील या मला लोक वाहवा करतील, त्यासमोर लोकांच्या समोर आपल्याला कामं जास्त करून आपल्या शरीराला झिजवायचं नाही. आपल्या जितपत जेवढा जमते तितपत आपल्याला काम करायचं आहे आणि बाकीच्या पूर्ण आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायचे आहे आणि आपल्याला आपण जोही टार्गेट ठेवलेला आहे अभ्यासासाठी त्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. मी अशी म्हणत नाही की तुम्ही बिलकुल कामं करा नको आणि अभ्यास फक्त अभ्यासकडे लक्ष द्या, असं काही नाही. हाऊसवाईफ आहो तर हाऊसवाईफला ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करूनच अभ्यास करायला लागते. आपल्याला जोही ध्येय ठेवलेले आहे, आपण जोही टार्गेट ठेवलेलं आहे, त्या टार्गेटकडे आपण फोकस करूनच अभ्यास करायला पाहिजे. आणि मन कधी निराश होईल, मन कधी असा विचलित होईल तर तुम्ही मोटिवेशन व्हिडिओ बघा आणि तिथून तुम्ही समोर काहीतरी पुढे वाटचाल करा.
आज रिस्पॉन्स शीट आलेली आहे अंगणवाडी मुख्य सेविकाची, तर मला 120च मार्क्स मिळाले आहे. मी का केले? मला असं वाटलं की 95च्या अबोव मी ना क्वेश्चन सॉल्व केलेले आहे, पण मी 85 सॉल्व केलेले होते. तर मला एवढ्या गोष्टीची खंत वाटली. मी जोही पेपर देत असताना टायमिंग जेव्हा एक्झाम दिले, जेव्हा पेपर दिले, तर पेपर देत असताना मी एक चूक केलं की मी आता हा बरोबर केलं, पण नंतर असं वाटलं कन्फ्युजन, मी नंतर येईन ना, मी नंतर त्याला अजून क्लिक करीन ना, नंतर मी बघीन. पण असं काही झालं नाही माझ्या हातातून आणि मी पुन्हाहून त्याला जो करेक्शन करायचं होतं ते करेक्शन केलं नाही आणि मग तो वेळ कसा गेला तो समजलाच नाही. तर माझ्याकडून फक्त 85 फक्त सॉल्व झाले. मला त्या गोष्टीची खंत वाटले आणि म्हणून मला 120 मार्क्स मिळाले. पण आज जेव्हा मी रिस्पॉन्स शीट जेव्हा मी हातात बघितली तेव्हा मी खूप निराश झाली. माझ्या हसबंडला सांगितली, माझ्या स्वतःच्या आईला सांगितली, माझ्या स्वतःच्या वहिनीला सांगितले का वहिनी असं असं झाला. माझी वहिनींनासुद्धा मला एक दिलासा दिलं, काही नाही होत, प्रयत्न करायचं, आज मिळेल उद्या नाही मिळेल, पण परवा या 2 वर्षानंतर या 3 वर्षानंतर जितपत आपली एज आहे, जितपत आपण सुरुवात केलं तितपत तुम्हाला आज नाही उद्या यश प्राप्त नक्की होईल. ते त्यांनी मला सजेशन दिला तर मला अजून खूप मनाला संतुष्टी वाटली, मनाला खूप छान वाटलं. आणि मग नंतर अजून मला थोडंसं बरं नाही वाटलं म्हणून मोटिवेशन व्हिडिओ बघितली. मोटिवेशन व्हिडिओ मी नेहमीच बघते. मला कधी मन माझं असा दुःख होते, कधी निराश झाला तर मी मोटिवेशन व्हिडिओ बघून मी अजून पुन्हा अभ्यासाला सुरुवात करते. तर बघा, अजून समोरची रेल्वेची एक्झाम आहे, TTचा मी फॉर्म भरलेला आहे, तर TTचा मी सिलेबस तुम्हाला शेअर नक्की करेल. पण कसं आहे, एक जो मनामध्ये आपण जो स्वप्न बघतो की नक्की यश मिळेल, होईल होईल, ते होईल, होणार ना, आज ना उद्या होईल ना, मी आता हे प्रयत्न करत आहे ते खरंच होईल ना. आपण जो मनाला दिलासा देतो ना, आणि जेव्हा आपल्याला यश प्राप्त म्हणजे जेव्हा आपल्याला त्या गोष्टी मिळत नाही ना, तेव्हा मनाला खूप दुःख वाटतो की का बरं माझ्यासोबत का बरं असा होत असतो, का बरं मी कोणती चूक केली, मी का केलं, कसा काय केलं, याबद्दल मला खूप असा कोणत्या गोष्टीचा खरंच विचार येत असतो. तर बघा, जर तुम्ही पेपरामध्ये काय चूक केला ते तुमची चूक तुम्हीच पहिले आधी शोधून काढा. मी जशी मी आपली चूक शोधून काढले, मी कोणत्या चूक केलं हे आधी आपण जेव्हा जेव्हा आपल्याला चूक आपली कळत नाही तेव्हाच आपल्याला समोरच्या एक्झाममध्ये आपण ते चूक करत नाही आणि ते व्यवस्थित करायचा प्रयत्न करतो.
असं आपण मनाला सांगतो की आता माझी चूक झाली, आता चूक झाली रे देवा, नेक्स्ट टाईम माझी चूक नको व्हायला हवी, असे आपण मनाला दिलासा देत असतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुम्हाला जोही लक्ष आहे त्या लक्ष्याकडे तुम्ही लक्ष म्हणजे फोकस करा. आपला जोही लक्ष ठेवण्यात आला आहे, तुम्ही जोही आपला टार्गेट ठेवला आहे त्या टार्गेटकडे फोकस करून अभ्यास करा. लोकांना स्तुती, या लोकांकडे माझी मला काय म्हणतील काय नाही याच्याकडे लक्ष न देता फक्त आपण स्वतःकडे लक्ष द्या, आपल्या मुलाबाळाकडे. आणि झोपसुद्धा इम्पॉर्टंट आहे. चला भेटूया.